श्री सिद्धेश्वर प्रशालेत आनंद मेळावा संपन्न. कुमठे येथील श्री सिद्धेश्वर साखर कारखाना संचलित श्री सिद्धेश्वर प्रशालेत आनंद मेळावा संपन्न झाला. प्रारंभी प्रशालेचे मुख्याध्यापक कल्लप्पा गुरव, प्राथमिक मुख्याध्यापक सिद्धेश्वर म्हेत्रे यांच्या हस्ते ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन करून मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये व्यवहारिक ज्ञान, आर्थिक गोष्टीचे नियोजन, समयसूचकता, स्वावलंबन, श्रमप्रतिष्ठा यासारखे विविध गुण रुजविण्यासाठी आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ, स्टेशनरी, भाजीपाला, विविध मनोरंजक खेळ यांचे स्टॉल लावले होते. विद्यार्थ्यांनी लावलेल्या विविध स्टॉलला विद्यार्थी, शिक्षक, पालकांनी भेटी देऊन त्यांच्या कलागुणांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या मेळाव्याचे संपूर्ण नियोजन प्रशालेतील शिक्षिका सुप्रिया वडेयर यांनी केले. मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले.